नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिमला मिरचीची एकदम आगळी वेगळी अशी रेसिपी करणार आहोत, पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मी वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हवे शिमला मिरची ना, 5 प्रमाणामध्ये इतकी शिमला मिरची घेतली मध्यम आकाराची. आता शिमला मिरची ना कापल्यानंतर धुवायची नाही, कापण्याच्या अगोदरच छान स्वच्छ खळाखळा पाण्यात अशी चोळून धुवायची. तुम्हाला हवं तर ह्या पाण्यामध्ये मीठ टाकला आणि धुतला तरीसुद्धा चालेल. आता आपण हे बाजूला ठेवूयात. शिमला मिरची धुवून झाली, आता आपल्याला एखाद्या कोरड्या स्वच्छ रुमालाने ना छान अशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे बरं का. आता आपण ना ही शिमला मिरची स्वच्छ अशी पुसून झाली की तर चिरून घेणार आहोत. चिरायची कशी माहिती आहे का, पाठीमागचा देठाचा जो भाग असतो ना तो थोडासाच कापायचा, देठाचा जो भाग आहे तो आपल्याला ठेवायचा आहे, त्यामुळे पूर्ण काढून टाकायचा नाही. आणि बघा एका शिमला मिरचीचे 2 भाग करून घ्यायचे मधीतनं, आणि आतमध्ये ज्या आता बिया दिसतात ना तुम्हाला त्या काढून घ्यायच्या आहेत. अगदी नाही काढला तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही, पण इथं मी काढून घेते. तसं बघायला गेलं तर शिमला मिरची काही तिखट नसते, त्याच्यामुळे याच्या आतमधल्या बिया ज्या असतात त्या नाही काढला तरीसुद्धा चालेल. पण इथं बघा आतमधून ना आपल्याला छान अशी पोकळ शिमला मिरची करून घ्यायची आहे. म्हणजेच की आपण ह्याच्यामध्ये मसाला भरणार आहोत का नाही, मग तो मसाला सहजपणे भरायला यावा म्हणून अशी शिमला मिरची आतनं छान स्वच्छ करून घ्यायची. सर्व शिमला मिरची आहेत ना त्या अशाच केल्या, म्हणजे देठ काढून ना छान प्रकारे 2 भाग करून आतमधून बी सर्व ह्या मिरच्यांच्या भागातले आहेत ना ते काढून घेतलेले आहेत बरं का. आता हे आपण ताटामध्ये काढून घेऊ. शिमला मिरचीला ना बरेच जण ढबू मिरचीसुद्धा म्हणतात बरं का. आता चला आपण गॅसकडे वळूयात, म्हणजे ह्याच्यासाठी जो भरण्यासाठी मसाला करणार आहोत का नाही तो पाहूयात कसा करायचा. तर इथं बघा अर्धी वाटीने इतके शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे छान खरपूस आपल्याला बारीक गॅस करून भाजून घ्यायचे आहेत बरं का. बघा असे हलके डाग यायला हवेत, पण शेंगदाणे भाजत असताना बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचे, म्हणजे ना शेंगदाणे छान कुरकुरीत असा भाजला जातो. आता बघा त्याचबरोबर इथं अर्धी वाटीनं इतकं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि छान तांबूस रंग येऊसपर्यंत आपल्याला हे खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. अगदी खोबऱ्याच्या चकत्या केला तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो करून असं खोबरं ना किसून घ्यायचं, म्हणजे छान एकसारखं सगळीकडनं भाजलं जातं. खोबरं भाजत असताना ना आपल्याला जरासुद्धा तेलाचा वापर करायचा नाही. खोबऱ्याला कसं स्वतःचं तेल असं असतं, त्याच्यामुळे तेल न घालता आपल्याला असं लालसर रंग येऊसपर्यंत भाजून घ्यायचं. खाली आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात, म्हणजे शेंगदाणे खोबरं आहे ना ते छान प्रकारे आपलं थंड होईल. आता त्याच पॅनमध्ये बघा साधारण 1 चमचभर इतकंच तेल घातलं आणि जे आपण शिमला मिरची कापून घेतली होती ना ते आपण फ्राय करून घेणार आहोत. हलक्याचा, जास्त कुक करून घ्यायच्या नाहीत आपल्याला. बघा इथं आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल अशा प्रकारे आता आपल्याला ह्या शिमला मिरची हलक्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तसं बघायला गेलं तर शिमला मिरची नाही फ्राय करून घेतली तरीसुद्धा चालेल, पण अशी फ्राय करून घेतल्यामुळे तिची चव टेस्ट छान लागते. शिमला मिरचीला बघा एक वेगळा असा थोडासा वास असतो बघा, आता बरेच जणांना माहिती आहे का नाही माहीत नाही, तो अशी शिमला मिरची फ्राय करून घेतल्यामुळे ना कमी होतो आणि छान शिमला मिरची चवीला भारी लागते बरं का. जास्त तेलात वगैरे तळून घेण्याची काहीच नाही, फक्त 1 चमच तेलामध्ये अशा आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहेत. हलके डाग आलेत, शिमला मिरची जास्त ओव्हरकुक करून घ्यायची नाही, ही मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
आता जी शिमला मिरची फ्राय झाली ना, आपण ताटामध्ये एका काढून अशी घेऊयात. आता आपण ही ना बाजूला ठेवूयात, म्हणजे थंड होण्यासाठी. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला करून भरायचा आहे. आता आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात, तोपर्यंत आपण मसाला करून घेऊयात. मसाला करण्यासाठी बघा मिक्सरचं भांडे घेतलं आहे, त्याच्यामध्ये बघा आपण जे भाजलेलं खोबरं होतं का नाही, अर्धी वाटी घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, 4 ते 5 इतक्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच इतके जिरे घेतलेत आणि जरासुद्धा पाणी वापरायचं नाही. तसंच आपल्याला मिक्सरला कोरडं वाटून घ्यायचं आहे. बघा छान असं रवाळ भरडच असं एकदम पेस्ट किंवा बारीक वाटून घ्यायचं नाही. आता इथं मसाला सर्व एकत्र करण्यासाठी आपण एक बाउल घेऊयात. तयार केलेला मिक्सरला जो मसाला होता ना तो सुरुवातीला आपण काढून ह्या बाउलमध्ये घेणार आहोत. आता बघा आपण जेव्हा शेंगदाणे भाजले का नाही तेव्हा त्याच्यामध्ये 1 चमच तीळ टाकून भाजलात ना आणखीन छान चव येते बरं का. आता बघा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा तो म्हणजे बटाटा. तर बटाटा बघा मध्यम आकाराचा उकडून थंड करून घेतला आहे, त्याच्यावरचे सालं काढून किसून घेतलेला आहे. बटाटा कशासाठी वापरायचा हे तुम्हाला पुढे सांगतेच. आता ह्याच्यामध्ये घालूयात आपण पाव चमच इतकी हळद, 1 चमचभर इतकं लाल तिखट. तुम्ही घरामध्ये कुठलं लाल तिखट खाता ते वापरू शकता. आम्ही कांदा लसूण मसाला खातो म्हणून इथे 1 चमच कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच धना पावडर, चवीनुसार मीठ, साधारण अर्धा चमच इतकी, भरपूर अशी बारीक चिरली कोथिंबीर, अर्धा चमच इतके तीळ घातलेले आहेत. आणि आता आपण सर्वांचा छान असा एकजीव करून घेणार आहोत. मला बघा आत्तापर्यंत आज आपण कुठली रेसिपी करणार आहोत ते सांगितलं नव्हतं, पण तुम्हाला थोडक्यात तर अंदाज आलाच असेल. तर आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीत ना शिमला मिरची फ्राय करणार आहोत. तर तुम्ही ही पद्धत कधी केला का नाही नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये उकडलेला बटाटा का, तर आपण हा मसाला जेव्हा शिमला मिरचीमध्ये भरतो ना, म्हणजे आपण शिमला मिरची परतत असताना बघा ह्याच्यातला जो मसाला आहे ना तो बाहेर येतो. मग ह्याच्यामध्ये उकडलेल्या बटाट्याचा खीस घातला असला ना, मग ह्या मसाल्याना छान अशी बाइंडिंग येते, मसाला आतपर्यंत छान घट्टसर असा बसला जातो. त्याच्यामुळे ना ह्याच्यामध्ये उकडलेला बटाटा वापरायचा. अगदी तुम्हाला नसेल आवडत नाही वापरला तर चालेल. शिवाय तुम्ही उकडलेल्या बटाट्याच्या ऐवजी ना भाजलेलं बेसन पीठसुद्धा वापरू शकता. म्हणजे आपण जे शेंगदाणं खोबऱ्याचं जे वाटण केलं ना ते तेलामध्ये तळल्यानंतर ना सुटं सुटं होतं. मग तुम्ही असं भाजलेलं बेसन पीठ किंवा उकडलेला बटाटा वापरला ना तर छान घट्ट आतमध्ये आपला मसाला बसून राहतो. हे तुम्हाला व्हिडिओच्या पुढे कळेल. बघा जे शिमला मिरचीचे आपण भाग करून घेतलेत का नाही त्याच्यामध्ये छान घट्ट घट्ट असा मसाला भरून घ्यायचा. बघा जेवढा सर्व मसाला केलता का नाही एवढा सर्व मिरच्यांमध्ये भरून घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही जेवढा ह्याच्यामध्ये मसाला भराल ना, मसाला असेल तरच ही फ्राय शिमला मिरची खायला मजा येते बरं का. शिमला मिरचीचा मसाला केला ना त्याच्यामध्ये जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे शिमला मिरचीचा फ्राय अगदी 2 दिवस खराब होत. ह्याच्यावरून आपल्याला असे तीळ भुरभुरून घ्यायचे आहेत, भरपूर असे तीळ भुरभुरून घ्यायचे, म्हणजे खायला देखील तितके छान लागतात आणि दिसायला देखील खूप छान ॲट्रॅक्टिव्ह असं दिसतं.
आता जरी तुम्हाला तीळ आवडत नसेल, नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. तुम्ही इथे तीळ ना भाजून वापरू शकता किंवा अगदी नाही भाजलात ना तरीसुद्धा चालेल. आता तीळ भुरभुरून झाल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, बोटाने असं आपल्याला दाबून घ्यायचं आहे बरं का, म्हणजे जे तीळ आहेत ना ते मसाल्याला जास्त घट्ट दाबून बसले जातील, आपण हे फ्राय करत असताना ना निघणार नाहीत म्हणून. जी आपण ही शिमला मिरची फ्राय केलेली आहे ना ती अगदी 2 चमचे तेलामध्ये करणार आहोत बरं का. म्हणजे अगोदर एकदा फक्तच शिमला मिरची फ्राय करून घेतली आणि आता आपण मसाला घालून फ्राय करून घेणार आहोत. ह्याच्या अगोदर बघा मी शिमला मिरची बिन तेलाची केलेली होती वाफेवरची, त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, तुम्हाला तो व्हिडिओ खूप आवडला. आता बघा ही शिमला मिरची आहे ना आपण फ्राय करून घेऊयात. त्याच्यासाठी बघा अगोदरच आपण मिरची फ्राय करून घेतली होती का नाही, त्याच तव्यामध्ये 1 चमच इतकंच तेल घातलेलं आहे. आता ह्या आपल्या भरलेल्या ज्या मिरच्या आहेत ना त्या आपण अशा पालत्या घालणार आहोत बरं का, म्हणजे ती बाजू छान प्रकारे फ्राय होईल. गॅस आता बारीक ठेवायचा आहे, गॅस जरासुद्धा वाढवायचा नाही आणि छान प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झाली ना आपण ह्याची साईड बदलून ना त्यासुद्धा छान फ्राय करून घेणार आहोत. तरी बघा तोंडाला चव नसते, काहीतरी वेगळं खायचं असतं, शिवाय शिमला मिरची त्याच त्याच पद्धतीत खाऊ वाटत नाही. तुम्ही अशी शिमला मिरची जर फ्राय करून घेतलात ना अगदी 2 घास जास्त जेवणार बरं. तुम्ही कशा जरी पलटी केलात किंवा कशा जरी हलवलात तरीसुद्धा ह्याच्यातला मसाला जरासुद्धा बाहेर येत नाही. तुम्ही ह्याच्यावरती झाकण ठेवून वाफेवरती ही शिमला मिरची शिजवून घेतलात तरीसुद्धा चालेल. पण काय होतं माहिती आहे का, वाफेमुळे ना ही शिमला मिरची ओलसर होण्याची शक्यता असते. आपण शिमला मिरची फ्राय करत आहोत का नाही त्याच्यामुळे अशीच फ्राय करून घ्यायची. फ्राय करून घ्यायला वेळ लागत नाही, कारण आपण ऑलरेडी अगोदरच ही मिरची ना थोड्या तेलामध्ये परतून घेतली होती, त्याच्यामुळे लगेच इथे ना ही मिरची आपली तयार होते. असा रंग येऊसपर्यंत ना ही मिरची आपल्याला फ्राय करून घ्यायची. गॅस बारीक केल्यामुळे ना छान प्रकारे फ्राय होते. मसाला बघा अगदी जरासुद्धा आपल्या ह्याच्यातनं बाहेर आलेला नाही. जण शिमला मिरची खातसुद्धा नसतील, मग त्यांच्यासाठी ही शिमला मिरचीचं फ्राय नक्की करून द्या, अगदी आवडीने खातील. चपाती, भाकरी किंवा डाळ भात आणि त्याच्यासोबत ही एक शिमला मिरचीचं फ्राय, आहा एकदम एक नंबर तुमचं जेवण होणार. जर पाहुणे मंडळी आली आणि तुम्ही जेवणामध्ये ही शिमला मिरची फ्राय केलात ना तर अगदी बघूनच तुमचं कौतुक करणार, खायचं तर लांबच. आणि बघा इथं मी तुम्हाला दाबून दाखवते, म्हणजे छान प्रकारे ही शिमला मिरची आपली शिजलेली सुद्धा आहे. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहायचे आहेत ना, आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.